तर ह्यांची एक पिढी, ह्यांची एक पिढी आणि ती हिडे काढते त्यांची एक पिढी, असं जवळजवळ चार पिढ्या गेल्यात. या शेतकऱ्यांना रस्ता नाही. त्याच्यामुळे हे 26 तारखेपासून कर्जत तहसील ऑफिससमोर उपोषणाला बसले आहेत. तर ह्यांनी मला सकाळी आज फोन केला, आज मंगळवार सकाळी फोन केला. मी लगेच तहसीलदार साहेबांना फोन केला, समक्ष भेटलो. त्यांना सांगितलं ह्यांचा काहीतरी विषय मार्गी लावा. त्यांनी सांगितलं येत्या शुक्रवारी यांची स्थळ पाहणी करून लगेच 8 दिवसात आम्ही निकाल देतो. त्यांना सांगितलं ही असं रस्त्याचा विषय वर्षानुवर्ष चालतो, त्याच्यामुळे मला अर्जंट 8 दिवस निकाल पाहिजेत. तर त्यांनी सर्व मान्य केलं. शुक्रवारी पाहणी करायची आणि यांचा निकाल रस्त्याचा बरोबर 8 दिवसात निकाल द्यायचा. यांनी निकाल द्यायला मग पुढचं मी पाहतो, पोलीस लावतो, रस्ता करून देतो. तुम्हाला बोलायचं काय?
आम्हाला रस्ता नाही.
इतर कर्जत तालुक्यात सर्व शेतकऱ्यांना सांगतो, अरे भंगारांनो, तुम्ही यातलं कोणती वस्तू संघ येणार आहे इथं? तुमचा मुलगा, मुलगी, मंडळी, जमीन, गायचे सोनं असेल ते तुम्ही यातली कोणती वस्तू संघ नेणार आहे इथं? अशा तुमच्यातली तुमच्या जखमावर भांडणं करू नका ना. हे म्हाताऱ्याची काय परिस्थिती, ह्या म्हाताऱ्याची काय परिस्थिती, ही पर मरायला लागलं इथं. यांचा उपोषण आता वडापाव चारून, सफरचंद चारून यांचं मी स्वतः आता इथं उपोषण सोडलं आहे. परत एकदा शेतकऱ्यांना विनंती काय करायचं, तुमच्या डोक्यात मेंदू नाही का? भावकीतली भावकीत भांडणं, बांधावून भांडणं, इतर गावात शेतकऱ्यांना भांडणं, असं योग्य आहे का? तुम्ही मला एकच वस्तू संघ नेऊन दाखवा तुम्ही. अहो मूर्खानो, तुमचा कर्दुळा सुद्धा संघ येतो, कर्दुळा सुद्धा. हा, एवढं तुम्हाला कळत नाही का? मग कशाला भांडणं करता तुम्ही? त्यांना त्रास, तुम्हाला त्रास, गावाला त्रास, जास्त पुन्हा मला बी त्रास होत नाही का? त्याच्यामुळे मी साहेबाला परत सांगतो, तर साहेबाला, यांची शुक्रवारी जर तुम्ही नाही पाहणी, तळपाहणी केली तर तुमचं ऑफिस मी बंद करणार, असं मी तुम्हाला जाहीर सांगतो. आणि यांचा निकाल मला 8 दिवस लावून पाहिजे असं मी तुम्हाला जाहीर सांगतो. ह्यात अजिबात इकडे तिकडे झालं नाही पाहिजे. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार, जय शिवराय. ही गाडा जवळ इकडे जवळ जवळ. साहेब, आमचा फोन घेणार ना तुम्ही? नाही फोन घेतला आम्हाला काहीच मिळायला लागत नाही. हा, मग साहेबाला भेटलो, साहेब मला शुक्रवारी पाहणी करून लगेच निकाल देतो मला 8 दिवसातच. वर्षभर निकाल घे म्हातारा म्हणून म्हातारी तो.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर 26, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.